मला असं सांगितलेलं आहे की भारतीय जनता पक्षाचे 3.5 लोक जेलमध्ये जाणार, बरं का. तुमची अपेक्षा होती काल मी त्यांची नावं घेईन, नाही, जसजसे आतमध्ये जातील तसतसे तुम्ही मोजत जायचं. बाप बेटे नक्की जाणार, बाप बेटे 100% जेलमध्ये जात आहेत. दुसऱ्यांना घालवायच्या धमक्या देता, आता तुम्ही जा. ईडीच्या नावावर धमक्या, क्रिमिनल सिंडिकेट, ईडीच्या नावानं खंडण्या, आम्हाला ईडीला पैसे द्यावे लागतात, हे जे काय चाललं आहे ना त्याचा आता लवकर भांडाफोड होईल. मी का फार आता बोलणार नाही, पण तुम्हाला मी सांगतो. काल मी बोललो ना, 19 बंगले दाखवा, दाखवले का? हे माझ्या बाजूला अर्जुन खोतकर आहेत, त्यांना ईडीने कसा आणि काय त्रास दिला मला माहिती आहे. या मुंबईतले बिल्डर, मुंबईतले व्यापारी ह्यांच्याकडून ईडीच्या नावानं धमक्या देऊन या किरीट सोमय्यानं आतापर्यंत शेकडो कोटी रुपये गोळा केलेत. त्यातला किती टक्के ईडीकडे गेला हे तो बाहेर सांगत असतो, बरं का. 8 JVPD scheme, एक सुजित नवाब नावाचा एक प्लॉट आहे, तो प्लॉट किरीट सोमय्या आणि त्याचा मित्र अमित देसाई बिल्डर या दोघांनी मूळ मालकाला ईडीची धमकी देऊन 100 कोटी रुपयाचा प्लॉट, त्याच्यापेक्षा जास्त किंमत, 100पेक्षा जास्त कोटी रुपयाचा प्लॉट ह्या लोकांनी मातीमोल भावात आपल्या नावावर करून घेतला, अमित देसाईच्या नावावर, ईडीच्या धमकीने, ईडीची धमकी देऊन. मी परत ईडी वारंवार घेतोय, ईडीच्या नावावर काय चाललंय कळायला पाहिजे देशाला. या किरीट सोमय्याने 8 JVPD scheme, Sujit Nawab नावाचा प्लॉट 110 कोटी रुपयाचा माझ्या माहितीप्रमाणे, तो आपल्या नावावर, आपल्या मित्राच्या नावावर जबरदस्तीनं करून घेतला. त्याचा विषयी मी लवकरच येईन, पण तुम्हाला मी सांगतो. आणि त्यातले 15 कोटी रुपये किरीट सोमय्याने कोणत्या ईडीच्या अधिकाऱ्याला नेऊन दिले हे ईडीच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट करावं, नाही तर मी त्याचं नाव घेईन.